घोटाळ्यामध्ये हजारो शेतकऱ्यांना कोट्यावधीचा गंडा बसला, मात्र या शेतकऱ्यांना अद्यापही एक रुपया मिळालेला नाही. या कडकनाथ घोटाळ्यातील काही आरोपींना अटक झालेली आहे, मात्र यातले मुख्य सूत्रधार आहे तो अद्याप कागदावर आलेला नाही. त्यामुळे त्याचीही चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावरतीही कारवाई झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही आज सांगलीतील स्टेशन चौक ते इस्लामपूरला कडकनाथ संघर्ष यात्रा काढणार होतो. मात्र पोलिसांनी या यात्रेला परवानगी दिली नाही आणि कारवाई आमच्यावरती करण्याचा प्रयत्न पोलिसांचा सुरू आहे. तर या पोलिसी कारवाईचा आम्ही धिक्कार करतो. मात्र या कडकनाथ घोटाळ्यातील जे जे आरोपी आहेत त्या सर्व आरोपींची मालमत्ता जप्त झाली पाहिजे, त्यातल्या मुख्य सूत्रधाराला अटक झाली पाहिजे आणि या कडकनाथ घोटाळ्यातल्या सर्व शेतकऱ्यांना पै ना पै मिळाली पाहिजे, ही स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि कडकनाथ संघर्ष समितीची मागणी आहे. आणि जोपर्यंत पै ना पै शेतकऱ्यांचा मिळत नाही तोपर्यंत हा संघर्ष अशाच पद्धतीनं सुरू राहणार आहे.
अनेक ठिकाणी अफवांवर सुद्धा ते निष्पन्न झाले. नेमकं कोण असा आरोपी आहे किंवा कोणाला पाठीशी घातलं जाते?
निश्चितपणानं या पाठीमागच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून कार्यरत असणाऱ्या मंत्र्यांना या घोटाळ्यामध्ये त्यांच्यावरती मुख्य संशयित म्हणून सुई गुरगुरते, मात्र अद्यापही ते कागदावर आलेलं आहे. त्यांचा त्यांना कुणाचं पाठबळ आहे याची आम्हाला माहिती नाही. मात्र निश्चितच त्यांच्या त्यांना जो पा पाठिंबा देणारे आहेत त्यांचा त्यांचीही चौकशी झाली पाहिजे. मात्र मुख्य सूत्रधाराला अटक होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष निश्चितपणानं सुरू राहणार.
पोलिसांनी तुमच्या घरी बंदोबस्त वगैरे स्वाभिमानी आंदोलना आंदोलकांनी लावलाय.
काल रात्रीपासूनच माझ्या घराला बंदोबस्त होता, सकाळपासून नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. आमच्या अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून हे आंदोलन मोडीत काढण्याचा पोलिसी बळाचा वापर करून प्रयत्न सुरू आहे. मात्र कितीही पोलीस बळ वापरलं तर निश्चितपणानं स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि कडकनाथले शेतकरी गप्प बसणार नाहीत, स्वस्त बसणार नाहीत. यापुढच्याही काळामध्ये हा संघर्ष सुरूच राहील.